नमस्कार, MUMMY'S KITCHEN तुमचं स्वागत आहे. चला तर आपण बनवू आज वालपापडीची भाजी. हे बघा, मी त्याच्यासाठी वाल सोलून घेतलेले आहे आणि हे आहे शेंगदाणे. आता याला पाच मिनिटं वाफेवर होऊ देऊ. शेंगदाणे भाजून घेते आणि मग भाजी करताना दाखवते तुम्हाला. चला चला आता आपण चपात्या करून घेऊ आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते भाजी. मी सर्व चपात्या एकत्र करून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही पण करा, टाईम वाचतो. हे बघा, चपात्या केल्या आहेत, बाकीचे शेकून झाल्या आहेत, बाकीचे एक तव्यावर आहे. आई आणि मग भाजीची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आपण वालपापडीसाठी घेतलेलं साहित्य. तर हे आहे शेंगदाणे, हे मी भाजून घेतले आहे. जिरं, एकच हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, तडक्यासाठी कढीपत्ता आणि एक टमाटा. मी आता मसाला झाल्यावर दाखवते तडका कसा द्यायचा. आता मसाला मी दळते, दरदरीत असा दळायचा आहे, जास्त बारीक नका दळू. आणि मी एकटी आहे म्हणून मला काही दाखवता येणार नाही आहे की मसाला मी दळते असं. कंटिन्यू राहा. हे बघा, आपला मसाला रेडी झालेला आहे. हे बघा, दरदरा मी असं याला हे करून घेतलेला आहे. जास्त बारीक दळू नका, थोडं दरदरीतच ठेवा. आणि त्याच्यात टाकते आता हळद थोडीशी आणि एक चमचा मिरची पावडर. मिक्स मसाला आहे तो माझा, तुमचा कसा असेल तो बघा. हे घेते आणि हे तडक्यासाठी मी केलेले साहित्य. चला आता आपण तडका करू लावूया. हे बघा, मी मसाला आता तयार करून घेतलेला आहे. मी हे बघा, हे शेंगदाण्याचं कूट मी दळून घेतलंय पाणी टाकून. त्याच्यात एक चमचा तिखट टाकलेला आहे आणि हळद आणि हा तडक्यासाठी केलेला मी साहित्य. चला आता बघा, आता आपण शेंगा बघू. हे बघा, शेंगा मी पाण्यात थोड्याशा पाच मिनिटासाठी उकळून घेतलेल्या आहे. आणि आता याचे आता तडका देते बघा. मसाला इथं करून घेतलेला आहे तो बघा. त्याच्यात मी आता थोडं पाणी टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यात चला तर सर्वात आधी आपण टाकू तेल. तेल मी माझ्या अंदाजानुसारच घेते आणि शेंगदाण्याची भाजी असल्यावर तेल कमी घ्या, कारण शेंगदाण्याची भाजी असल्यामुळे तेल येतं भाजीला. आता त्याच्यात टाकू आपण थोडीशी राई टाकू. मला राईचा तडका आवडतो, तुम्ही बघा तुम्हाला आवडतो की नाही. तुम्ही राई टाकतेच, कारण राई टाके राई ही शरीरासाठी चांगली असते. मी थोडी टाकतेच प्रत्येक वेळेस. राई तडकल्यावर आपण टाकू कढीपत्ता. कॅमेरा पकडताना माझ्याने काही चूक झाली असेल तर बघा, मी एकटीच आहे. थोडं टाकते मीठ, म्हणजे टमाटे गळून जातील. तुमच्या प्रमाणानुसार टाका, नंतर मीठ टाकू नका, मग एकच वेळा टाकलं तरी चालतं. आता त्याला दोन मिनिटं होऊ देते. हा तर बघा आता टमाटे आपले कसे थोडे गळले, बघा बघू शकता. आता आपण त्याच्यात हा मसाला टाकू. बघा मसाला मी टाक टाकला आहे. आता त्याला थोडं शिजू दे. बघा आता मी हे सगळं इथं टाकून देते. हा आता तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची तेवढी करा. आणि त्याच्यात ही चिरलेली कोथिंबीर टाकते. सर्व डिश तयार झाल्यावर, भाजी चपाती झाल्यावर सगळं तुम्हाला दाखवते. चला तर बघा वालपापडीची भाजी आपली इथे रेडी झालेली आहे. बघा बघू शकता रशाची आहे ही, शेंगदाणे लावून मी तुम्हाला जे सांगितलं ते. जर का तुम्हाला माझा माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच करून खा आणि मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ताई. चला बाय.